मी पंजाब धामणगाव तालुका शिल्ला महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रातला आजपासून म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून तर पाच ऑक्टोबर पर्यंत राज्यात भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात हा अंदाज खास करून कशामुळे दिला आहे कारण की तुम्हाला एक सांगतो की महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याचं आता सोयाबीन काढणीस आलेलं आहे आणि काढणीस आल्यामुळं आता पाऊस चालू असल्यामुळं इतक्या दिवस बंद होतं आता सर्व शेतकऱ्यांना सांगतो की आज अठ्ठावीस तारखेपासून ते दोन ऑक्टो पाच ऑक्टोबरपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे तुम्ही तुमचं सोयाबीन काढण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये जवळपास आता पाच तारखेपर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस असेल सर सर्व दूर काही पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची ना गरज नाही पण फक्त उत्तर महाराष्ट्राम उत्तर महाराष्ट्रामध्ये मुंबई नाशिक नंदुरबार धुळे जळगाव या भागामध्ये तीस तारखेपर्यंत पाऊस मुक्काम असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात कारण की त्याच्यानंतर एक तारखेनंतर उत्तर महाराष्ट्राकडे सूर्यदर्शन होणार आहे त्यांनी देखील खास करून अंदाज घ्यायचा सोयाबीनचं नियोजन करायचं पण राजा सांगायचं झालं तर आज अठ्ठावीस ऑक्टोबरपासून तर पाच ऑक्टोबरबद्दल सर्व शेतकऱ्यांनी आपली सोयाबीन काढा आणि काढत असताना तुम्हाला एक माहीत म्हणून समजा कशी काढायची की आज समजा आज सोयाबीन काढायची आजच्या दिवस तिला ऊन भेटत आहे ना उद्या दुपारी बारा एक वाजेपर्यंत ऊन द्यायचं आणि एकच्या नंतर लगेच उचलायची लगेच होळही लावून ठेवा असं केल्याच्यानंतर तुमची सोय सोयाबीनची वळही खराब होणार नाही